वरणफळ या पद्धतीने केल्यावर एकदम भारी होतात. तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल मी वरणफळ कसे केले. नमस्कार मंडळी, Sulbhasrecipemarathi तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे पाहिलेच असेल, मी एका ताटामध्ये गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक घेतलेली आहे. त्यात चवीपुरते मीठ टाकून आपल्याला 5 ते 10 मिनिट भिजून ठेवायचे आहे. आणि मी इथे गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे तापत. त्यात 1 चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता, हिंग, मिरचीचे थोडेसे तुकडे हे सगळं टाकून आणि थोडासा लसूण कट करून टाकलेला आहे. आणि त्यामध्ये मीडियम आकाराचे 2 टोमॅटो बारीक चिरून टाकलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि इथे मी 1 वाटी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे, ते आपण टाकून घ्यायचे आहे. गरजेपुरते पाणी टाकून घ्यायचे आहे, थोडेसे जास्त टाकले तरी चालतील. आणि थोडासा चवीपुरता गूळ टाकून घेतलेला आहे, कारण टेस्ट बॅलन्स होण्यासाठी. चवीपुरते मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून आपल्याला इथे उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. आणि आपण इथे कणिक भिजवून ठेवलेली होती, ती छान भिजलेली आहे. आणि आपण आता काय करणार आहोत हे तुमच्या लक्षात आलंच असेल. हो, नक्कीच वरणफळ करणार आहोत. कणिक आपल्याला छान एकसारखी करून घ्यायची आहे. आणि आपण आता त्याची एक मोठी पोळी लाटून घेणार आहोत. या पद्धतीने बारीक बारीक गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि पोळी लाटून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता छान कणिक भिजलेली आहे. वरणफळ प्रत्येकाच्याच घरात होतात, पण इथे आपण एक वेगळी पद्धत पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता, मी एक छोटी वाटी घेतलेली आहे. मोठी पोळी आधी लाटून घेतली आणि त्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. आपली एक छोटी तुपाची वाटी घ्यायची आहे आणि मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे छोटे काप करून घेतल्यानंतर मध्यभागी आपल्याला तेल लावायचे आहे आणि फोल्ड करून घ्यायचे आहे. या पद्धतीने डबल फोल्ड आणि परत एकदा फोल्ड करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता वरणाला छान उकळी फुटलेली आहे. आपण ते आता छोट्या छोट्या पोळ्या फोल्ड करून ठेवल्या होत्या, त्या टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता. आणि छान वरणफळ होतात आपले या पद्धतीने केल्यानंतर. कच्चे बिलकुल राहत नाहीत, कारण आपण त्याला आतून तेल लावलेलं आहे. बघू शकता, सुंदर अशी रेसिपी आहे ही. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि गरम गरम वरणफळ, त्यावर भरपूर अशी कोथिंबीर, भरपूर असे तूप, आहा काय सुंदर लागतात तुम्हाला सांगू. नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला टाकायला विसरू नका की तुमची रेसिपी कशी झाली आहे. तुम्ही नक्कीच परत परत करून बघाल या पद्धतीने केल्यानंतर. छान असे आपले वरणफळ तयार आहेत, तुम्ही बघू शकता.
तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.